पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या मोफत गॅस कनेक्शनचा जास्तीत जास्त गरजूंना लाभ घेता यावा या उद्देशाने राहाता नगर परिषदेचे उपनगराध्यक्ष राजेंद्र पठारे यांच्या पुढाकारातून राहाता शहरातील खंडोबा चौक या ठिकाणी रेशन कार्ड धारकांसाठी मोफत गॅस कनेक्शन कॅम्पचे आयोजन नुकतेच करण्यात आले होते. या ठिकाणी शहरातील शेकडो नागरिकांनी आवश्यक कागदपत्रे जमा करून या कॅम्पचा लाभ घेतलाय.
वारेचं मतदान कार्ड नाही का? अमोलचं मतदान कार्ड नाही का? अमोलला फोन करून बोलून घ्या. सर, आधी राहू द्या.
यावेळी ज्येष्ठ नेते बाळासाहेब गिदाड, नगरसेवक सचिन गाडेकर, नगरसेवक सागर लुटे, अभिजित काळे आदी मान्यवर उपस्थित होते.
राहाता शहरामध्ये पंतप्रधान उज्ज्वला योजनेअंतर्गत जे काही मोफत कनेक्शन दिलं जातं त्याचा आज या ठिकाणी कॅम्प आयोजित केलेला आहे. शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी कॅम्प आयोजित केलेला आहे व त्याचबरोबर आमचे जे काही सहकारी नगरसेवक आहे त्या सर्वांनी मिळून आज या ठिकाणी कॅम्प आयोजित केलेला आहे. या कॅम्प मागचं उद-, उद्दिष्ट एकच होतं, जे देशाचे पंतप्रधान, अ, नरेंद्रजी मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि शिवसेनेचे आमचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धवसाहेब ठाकरे जी यांची संकल्पना होती, गोरगरीब जनतेपर्यंत न, जो गॅस कनेक्शन आहे हे पोहोचलं पाहिजे आणि खरंच गरीब जनतेला या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे, यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. त्यांची संकल्पनेतून आम्ही आज या ठिकाणी आज या ठिकाणी हे, अ, जो कॅम्प आहे याचं आयोजन केलेलं आहे. आणि या माध्यमातून आमचं फक्त एकच वैशिष्ट्य आहे की सर्वसामान्य लोकांना, गोरगरीब जनतेला, गरजूवंत लोकांना या ठिकाणी गॅस कनेक्शन घरपोच झालं पाहिजे, यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी आज या ठिकाणी प्रयत्न करत आहोत.
राहतेचे उपनगर अध्यक्ष राजाभाऊ पठारे आणि आमचे सर्व नगरसेवक सहकारी यांच्या ने नेतृत्वाखाली पंतप्रधान उज्ज्वल गॅस कनेक्शनची ही योजना गोरगरिबाच्या घरापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही सर्व नगरसेवकांनी एकत्रित ने असा निर्णय घेतला आणि ती खऱ्या अर्थानं जी केंद्र शासनाची व महाराष्ट्र शासनाची योजना गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही संकल्प केला.
हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राज लांडगे, नितीन सनानसे, भागवत लांडगे, गणेश होले आदींसह सर्व कार्यकर्त्यांनी मोलाचे सहकार्य केले. प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, राहाता.